पती सोडून जात आहे आणि पत्नी एक मुलाची आई, 1 वर्षाच्या मुलाची आई, ती काय म्हणताय, काय तिची मनस्थिती असेल? जा बघा, जा तुम्ही लोकांच्या कल्याणाचा मार्ग शोधून काढा म्हणून ती पाठवते आपल्या नवऱ्याला. आम्ही काय करतो? जाधव सर, इकडं सरकारकडून तांदूळ किती येत आहे तो महिन्याला? फुकट येत आहेत की पैसे काय लागत आहेत?
फुकट.
म्हणूनच हे प्रॉब्लेम आहे.
3 किलो एका व्यक्तीला.
आहे की नाही? म्हणजे भेटलं, खाल्लं, झोपा निघतायत तर, आहे की नाही? आम्ही थंडीत बसलो इथे काकडं. म्हणजे हा प्रॉब्लेम आहे आमच्या समाजाला संपवण्याचा. तुम्हाला आणि काही काही फुकट मिळणारच आहे. ठीक आहे, जेव्हा येईल तेव्हा त्याच्यावरही बोलू आपण. तर ज्या मातेनं बुद्धाला बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी, लोककल्याणाचा मार्ग शोधून काढण्यासाठी स्वतःचा राहुल बाळ 1 वर्षाचा, त्याचा सांभाळ करायचा आहे आणि सासू सासऱ्यांचा सुद्धा सांभाळ करायचा आहे, म्हणून माता यशोधरा म्हणते, जा तुम्ही लोककल्याणाचा मार्ग शोधून काढा. जर माझ्यावर ही जिम्मेदारी जर नसती, मी सुद्धा तुमच्या सोबत आली असती. आहे की नाही? महापुरुषांच्या माग महास्त्री उभी, म्हणूनच तर ते बुद्ध झाले. माता यशोधरा नसती तर तुम्हाला बुद्ध दिसले असते का या जगाच्या पाठीवर? कदाचित नाही. अशा महान बुद्धाला आणि त्यांना घडवणाऱ्या माता यशोधरेला माझं नमन. आणि ज्या सम्राट अशोकाने लाखो लोकांची कत्तले केली, कलिंगाचा युद्ध जिंकून पश्चाताप झाला की मी काय केलं हे. जे कलिंगमधली नदी होती, जशी भीमा नदीची, कोरेगावच्या भीमा नदी जशी रक्ताने पूर वाहत, पाण्याच्या जागी रक्त घेऊन वाहत होती, तसेच त्या कलिंगामधली नदी रक्त वाहून घेऊन जात होती पाण्याच्या जागी. कोणाचा बाप मरण पावला, कोणाचा पती मरण पावला, कोणाचा भाऊ मरण पावला. अशोक युद्ध तर जिंकला, परंतु त्याच्या मनामध्ये कोणतं दुःख होतं की मी काय साध्य केलं इतक्या लोकांना मारून. मग लोकांना मारल्याच्या नंतर राज्य कोणावर करायचं? कुठंतरी मन परिवर्तन झालं. असा महान राजा जगाच्या पाठीवर कधीच झाला नाही, ज्याने युद्ध जिंकलं आणि तो सत्याच्या मार्गावर लागला, शांतीच्या मार्गावर लागला, अहिंसेच्या मार्गाने लागला. जगाच्या पाठीवर दुसरं उदाहरणच नाही.
आणि त्या सम्राट अशोकाला असा विचार प्रदान करणारी माता विदिशा, जी बुद्धिस्ट कन्या होती, सम्राट अशोकाचा भाऊ सुशीम मोठा, त्याच्यासोबत युद्ध झाला आणि सुशीम मारल्या गेला, म्हणून माता विदिशा परिव्रज्या घेते, ते भिक्खुनी बनून जाते. आणि तिथून सम्राट अशोकाच्या आयुष्यामध्ये कुठं ना कुठं परिवर्तन घडते. सम्राट अशोक आपलं मन परिवर्तन करून बुद्धाच्या मार्गाला लागतात. आणि ज्यावेळेस त्यांना भिक्खूंनी सांगितलं की मुलं दान दिल्याशिवाय पर्याप्त नाही, तर मुलं सुद्धा दान दिले, संघमित्र आणि महेंद्रा. आम्ही समता सैनिक दलाच्या शाखेत मुलं पाठवा म्हटलं तर आई वडील म्हणतात, मुलांना विचारावं लागतं. मुलंच आता मायबाप होऊन बसले आणि मायबाप एका कोणत्याला दडून बसले. अशी परिस्थिती निर्माण झाली समाजात. ते कोण केली? आम्हीच केली. कारण त्या लेकराला सुव्यवस्थित मार्गच आम्ही दाखवत नाही आहोत. त्याच्या मनावर चाललंय सगळं काही, म्हणून अशी अवस्था आहे. आणि त्या सम्राट अशोकाने दोन मुलं दान दिले हो. राजा, जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठा राजा, भारताच्या संपूर्ण जंबूद्वीपावर त्याचं राज होतं. आणि तो राजा बुद्धाकडे वळला. अशा महान राजाला प्रथम वंदन. आणि सर्वांचा राजा, ज्या राजामुळे आम्ही आज इथे बसलो, गुलामीत खितपत पडलेले, ज्यांना कुठलाच अधिकार नव्हता, अशा समाजाचा मुक्तिदाता आणि त्या मुक्तिदात्याला घडविणारी माता रमाई, जिच्या जयंतीनिमित्त आम्ही आज इथं बसलो, ह्या महान प्रेरणांना माझा प्रथम अभिवादन. मित्र हो, खूप काय बोलायचं आहे, वेळ बी होत आहे, परंतु कसं आहे, काळ वैऱ्याचा आहे, म्हणून आपल्याला चाहे दोन लोक किंवा असू द्या, आपल्याला चर्चा करायची आहे, समजून घेण्याचे प्रयत्न करायचे आहेत. काळ हे कधीच थांबत नाही, परंतु त्या काळाचा प्रवाह कशा पद्धतीनं आहे हे आम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. ह्या काळाच्या प्रवासामध्ये आम्ही कुठं आहोत हे आम्हाला समजून घेणे गरजेचं आहे. का ह्या काळाच्या प्रवासामध्ये आम्ही परत कुठंतरी मागं सुटत चाललो असं वाटत नाही का आम्हाला? होय जाधव सर? या काळाच्या रोबोटिक युगामध्ये जे आज रोबोटने काम चाललेलं आहे, चंद्रमावर लोक जाण्याची तयारी करत आहेत, आम्ही कुठं जाण्याची तयारी करतो? सांगा बरं, आमची तयारी कुठं आहे? आता आमच्या इकडे मी बघतो तेलंगणामध्ये बायका दुर्गा देवीकडे आणि नवरा गौडूकडे याची तयारी चाललेली आहे आणि मग नंतर किडन्या खराब होऊन मसनाकडे. हसायची गोष्ट ना. प्रत्येक गावामध्ये तीन ते चार किडनी फेल्युअर माणसं आहेत आपले. डॉक्टर डायलिसिसवर घालते, कारण इसको ट्रीटमेंट करके और इसको जगा के कोई फायदा नहीं है, इसको खत्म कर देंगे. डॉक्टर काय म्हणतो, थोड्या बहुत किडन्या चांगल्या जरी असल्या, डायलिसिस पे डालो साले को. डायलिसिस म्हणले की खतमच, त्याची कहाणीच खतम, त्याचा तो इलाज नव, त्याला मसनाकडे पाठवण्याचा तो मार्ग आहे डायलिसिस. आमची ही अवस्था आहे, लोक चाललं चंद्रावर आणि आम्ही चाललो मसनाकडे. ही गोष्ट तुम्हाला कटू वाटत असेल, माझे शब्द तुम्हाला बोचत असतील, याची मी पर्वा आज मुळीच करणार नाही, कारण आम्हाला खूप संकटावर, आगीच्या निकाऱ्यावर आणून उभं ठेवलेलं आहे. आमच्या समोर जे दुश्मन उभा आहे ते आमच्यापेक्षा हजारो पाऊल समोर आहे. म्हणून मी आज काही कटू गोष्ट मी तुमच्या समोर मांडत आहे, कारण काळाची गरज आहे. या रात्रीला जर मी तुमच्या समोर उभं टाकून बोलत आहे आणि तुम्ही सुद्धा इथे बसलेला आहोत, काही ना काही तुमच्याही मनात तळमळ आहे आणि माझ्याही मनात ती तळमळ आहे की समाजाचं काहीतरी भलं व्हायला पाहिजे आणि आम्ही ह्या संकटातून बाहेर निघायला पाहिजे, म्हणून तुम्हालाही ते वाटत आहे. जे झोपीत आहेत ते झोपीतच जाणार आहेत, आहेत तेच काहीतरी करणार आहेत, याची जाणीव आम्ही ठेवली पाहिजे. एकट्या माणसाने भारत बदलवला, इतिहास बदलवला. मनुवाद्याच्या छातीत लात घालून त्यांची हजारो वर्षाची इमारत कोसळून टाकली. मग आम्ही इतके लोक असूनही त्या बाबासाहेबांनी बांधलेल्या इमारतीला कोसळून टाकण्याचे चॅलेंज केल्या जात आहेत. आम्ही काय करतो? फुकट भेटलेले तांदूळ खाऊन घर्राटे मारून झोपी जात आहोत. आहे की नाही? तुम्ही ऐकत असाल सोशल मीडियावर, बाबा साहब को हम खत्म कर देंगे, बाबा साहब के नीले कबूतरों को हम खत्म कर देंगे, ये चैलेंज किया जा रहा है और हम फुकट के चावल खा के सो रहे हैं.
माझं युट्यूब चॅनल आहे the Muknayak आणि DS19, हे दोन चॅनल उघडून पहा. मी ह्या प्रत्येक मनुवादी पिलावळांना उत्तर देत असतो, ते बी छाती ठोकून, त्यांच्या उरावर छातीवर पाय ठेवून. हे ताकद आम्ही समता सैनिक दलाच्या माध्यमातून त्या मुलांमध्ये बिंबवण्याचे प्रयत्न करत आहोत गेल्या 20 वर्षापासून. मी त्याच्यातच मोठा झालोय. हे जसं जसे लेकरं भाषण करून गेले छोटे छोटे, तसंच आम्ही काही काही थोडं थोडं बोलण्याचा प्रयत्न करायचो लहानपणापासून. तर मित्र हो, एक अनिल मिश्रा नावाचा ब्राह्मण, तो भडवा म्हणतो की बाबासाहेबांनी संविधानच लिहिलेलं नाही, बाबासाहेब का नाम हम मिटा देंगे. तुझ्या बाप दाद्यांनी झालं नाही बाबासाहेबाचं नाव मिटवणं किंवा बाबासाहेबाला विरोध करणं किंवा बाबासाहेबाला संविधान लिहिताना थांबवणं, आणि तू काय बाबासाहेबाचं नाव मिटवणार आहे? कोणतरी BN राव नावाचा व्यक्ती आणून ठेवला, ते संविधान सभेमध्ये फक्त सल्लागार म्हणून होता. सल्लागाराचं काय काम असते? सल्ला दिल, ते सल्ला काहीच कामाची नाही. ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमॅन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते आणि हे लोक म्हणतात की बाबासाहेबांनी संविधानच लिहिलं नाही. यांनी यांच्या बाप दादाला विचारलं पाहिजे की संविधान कोण लिहिलं, आत्ताच्या लोकांना नाही. संविधान सभेमध्ये लोक म्हणतात सात लोकांपैकी सगळेच्या सगळेच बाहेर होते, कोणी मरण पावला, कोणी बिमार होतं, कोणी विदेशात गेलं. सिर्फ और सिर्फ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी ने संविधान लिखा, हे तेच लोक म्हणतायत. आणि हे मनुवादाची अवलाद काय म्हणताय की बाबासाहेब ने संविधान ही नहीं लिखा, BN राव ने लिखा. संविधान ज्यावेळेस तयार करायचं होतं त्यावेळेस एक शिष्टमंडळ तयार केलं आणि BN रावला पाठवलं की विविध देशामध्ये जाऊन संविधान कोण्या कोण्या देशाचं कसं आहे किंवा संविधान लिहिण्यासाठी व्यक्ती बघा. असं करत करत तो लंडनला पोहोचला. तो पॉलिटिकल सायन्सचे head of the department Ivor Jennings पाशी पोहोचला तो. आणि तो आयव्हर जेनिंगला माहिती झालं की हे लोक प्रत्येक देशाचे संविधानी बघत येत आहेत, कारण इंडियामध्ये संविधान लिहायचं आहे आणि हे लोक तर इकडे फिरत आहेत. तर ते त्यांना गोष्ट कळली तो की आयव्हर जेनिंग काय म्हणत आहे. तो विद्वान प्रोफेसर होता, पॉलिटिकल डिपार्टमेंटचा तो बॉस होता, पॉलिटिकल सायन्सचा, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी, जगातली सगळ्यात नंबर 1 युनिव्हर्सिटी. तो म्हणत आहे, अरे तुमच्या देशामध्ये सगळ्यात संविधानाचा विद्वान पंडित आहे, जो संविधान लिहू शकतो आणि तुम्ही कुठं भटकत आहात, कुठं बघत आहात? हे आश्चर्य झालं त्या आयवर जेनिंगला. काय लोक आहेत बाबा, काकतले करून गावात डिंडोरा म्हणल्यासारखं ब्राह्मणाची कथा आहे. विद्वान पंडित आपल्या देशात आहे आणि जगभर फिरत आहे की आम्हाला कटोरा घेऊन की आम्हाला संविधान लिहा. माग पुढे हात ठेवून पळून आले. कोण आले? भारतात निघून. थुतू झाली जगभरामध्ये की लोक विद्वान आपल्या देशात असूनही दुसऱ्यांना भीक मागत फिरत आहे की हमको संविधान लिख के दो. अनेक म्हणतात की बाबा अशी अवस्था. आणि ज्या RSSनं गांधीजीचा खून केला, देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या नेत्याचाच खून जातात का हो? या लोकांची बघा की कूटकारस्थान जातात का हो? या लोकांची बघा की कूटकारस्थान. म्हणजे आता बाबासाहेबांना, म्हणजे बुद्धाला ज्या पद्धतीने विष्णूचा अवतार बनवला, बाबासाहेबाला विष्णूचा अवतार किंवा कुठल्या देवाचा अवतार बनवणं इतकं सोपं नाही. आता बाबासाहेबांना मोहन भागवत बघा, मोहन भागवत माहित आहे का तुम्हाला? त्या RSSचा चीफ आता प्रत्येक भाषणामध्ये बाबासाहेबाचं नाव घेतोय. का गरज पडताय बाबासाहेबाची? आमच्या दुश्मनाला बाबासाहेबाची गरज पडताय आणि आम्हाला 5 किलो फुकट राशनची, ते खाऊन झोपित. दुश्मन आमच्या बाबासाहेबाला घेऊन आमच्यावर वार करताय, हे आम्हाला कळतंय का? आम्हाला कधी कळल? आम्ही जागृतच नाही आहोत. 100-200 तरी लोक असतील ना आपल्या इथं, आहे की नाही? आम्ही बसलो किती? 30-40 लोक नाही. मग दुश्मन बाबासाहेबाला आमच्यापासून घेऊन जाऊन बाबासाहेबाची तत्व आमच्यावर उलटे फिरून आमच्यावर आमचा काटा काढण्यासाठी तो तयार आहे, सज्ज आहे. बाबासाहेब स्वतः म्हणतात पार्लमेंट डिबेट्स मध्ये, हे पुस्तक किती लोकांनी पाहिलेलं आहे? महाराष्ट्राच्या लोकांना तर माहिती आहे, ते अभ्यासुक आहेत, त्यांच्याकडूनच आम्ही शिकलो. हे ग्रंथ बाबासाहेबांचे किती जणांनी बघितलेले आहेत? कोणीच नाही. हे बाबासाहेबांनी ग्रंथ लिहिलेले जवळपास 22 खंड महाराष्ट्राच्या प्रशासनानेच छापलेले आहेत. आता बीजेपी गव्हर्नमेंटने ते बंद केलेलं आहे, कारण बीजेपीची मौत आहे इसमें, ब्राह्मण की उस मनुवादी विचारधारा की मौत है ये किताब है। 22 खंड है बाबा साहब ने लिखे हुए। हे प्रत्येकाच्या घरात 22 खंड असायला पाहिजे। साहेबांनी लिहून ठेवलेला आहे 15वा खंड, 560 पेज नंबर मध्ये बाबासाहेब लिहितात त्या कॉन्स्टिट्यूशन डिबेट्स मधलं, RSS आणि अकाली दल हे खूप डेंजर आणि घातक संघटन आहेत म्हणून म्हणतात बाबासाहेब स्वतः। आणि त्या बाबासाहेबाला म्हणतात हे लोक RSSचे की बाबासाहेब आमच्या शाखेत आले होते। आहे की नाही कमाल? मनुवाद को जमीन में जिंदा दफन करने वाला बाबा साहब अंबेडकर जिस मनुवाद को ढोने वाले RSS के शाखा में कैसे जाएंगे? यह सबसे बड़ा प्रश्न हमारे सामने खड़ा है, क्योंकि वो हमें मूर्ख बनाना चाहते हैं और हमारे बच्चों को RSS की शाखा में लेके जाना चाहते हैं। और ये बात किसने कही थी? जिस दिन औरंगाबाद में RSS को बैन करने के लिए रैली निकली थी, कितने लोगों को पता है? सुजात आंबेडकर ने निकाली थी और हजारों की संख्या में लोग उस रैली में थे। और वो RSS के कार्यालय पर मोर्चा जा रहा था और उस कार्यालय पे मोर्चा जाने के समय RSS ने क्या चाल खेली? अपने ही एक बच्चे को आगे किया और उसने ही ये बयान दिया था। देखो, वो क्या करेंगे, हमारे बच्चों को ही बरगला के हमारे आगे खड़ा कर देंगे हमारा कत्ल करने के लिए, क्योंकि हम नींद में हैं इसीलिए हो रहा है। हम नींद में उठने के बाद क्या ये करते हुए किधर भी निकल जाते, हमें पता नहीं रहता। वही अवस्था है अभी। RSS हमारे लोगों को बरगला कर हमारे खिलाफ खड़ा कर रहा है। इसीलिए हम कहते हैं कि समता सैनिक दल बाबा साहब अंबेडकर जी ने स्थापन किया हुआ संगठन, उसमें आपके बच्चों को भेजो ताकि आपका बच्चा बलि का बकरा ना बने, आपका बच्चा बाबा साहब का बच्चा बनकर रहे, किसी मनुवादी का नहीं। तो आठवले, सचिन आठवले नावाचा पोरगा त्या मोर्चाला विरोधात येऊन उभारतो आणि हे राजकीय स्टंट आहे, सुजात आंबेडकरांचा हे राजकीय स्टंट आहे, म्हणून त्याने RSS ban करण्याचं ढोंग रचलेलं आहे म्हणून कोण म्हणतो आहे? RSSचा म्हणतो आहे का? नाही, आपलाच मुलगा म्हणतो आहे येऊन. आणि तो स्वतःला म्हणतो की मी 10 वर्षापासून RSS मध्ये काम करतो. आठवले तसे तर आटूनच गेलेले आहेत तिकडे बीजेपीत जाऊन, आहे की नाही?
आठवले नावाचा मुलगा म्हणतो. तर मित्र हो, हे विचार करण्याची गोष्ट आहे. तुम्हाला कुठंतरी 5 किलो फुकट राशन देऊन तुम्हाला भरगवण्याचा प्रयत्न चालू आहे. उद्या आणि काय फुकट भेटणार आहे, शेतीवर पैसा भेटणार आहे, तुम्हाला लाडकी बहीण बनवून ठेवलेला आहे. आणि भावा काय और जीजाजी का?